छुरा लेके हल्ला बोल, पत्थर लेके हल्ला बोल, जातिवादी पे हल्ला बोल, ऊट दलिता हल्ला बोल, ऊट दलिता हल्ला बोल, जातिवादी पे हल्ला बोल, छुरा लेके हल्ला बोल, पत्थर लेके हल्ला बोल, जातिवादी पे हल्ला बोल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने कुर्डुवाडी कडकडीत बंद. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार रोजी भारत बंद या हाकेला रिपाई महाराष्ट्र उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप यांच्या नेतृत्वाखाली विविध संघटनाने पाठिंबा देऊन कुर्डुवाडीत कडकडीत बंद ठेवण्यात आला. एक ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या सात बेंचने सहा एकने जो निकाल दिला आहे त्याच्या विरोधात आंबेडकर चळवळीतील विविध संघटनाने भारत बंद करण्याचे आवाहन केल्याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण, क्रिमीलेयर याबाबत राज्याला दिलेले निर्देश या विरोधात कुर्डुवाडी शहरातील Republican Party of India, Sambhaji Brigade, Mahila Aghadi, Bharatiya Bauddha Mahasabha, doctor Babasaheb Ambedkar मध्यवर्ती जयंती मंडळ, रमामाता महिला मंडळ इत्यादी संघटनांनी उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती प्रियंका आंबेकर, उपविभागीय कार्यालय माढा विभाग कुर्डुवाडी यांना निवेदन दिले. कालच मुंबई बदलापूर येथील आदर्श शाळेतील दोन मुलीवर बाललैंगिक अत्याचार झाल्याने आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी व महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना वार्तांकन करत असताना वाच भाषा वापरणारे नगराध्यक्ष यांच्यावर कठोर कारवाई करावी व कोलकाता येथील महिला डॉक्टरांचा लैंगिक छळ करून हत्या केल्याचा निषेध व्यक्त करून आपल्या भावना सर्वोच्च न्यायालय व महाराष्ट्र शासनापर्यंत कळवण्यात याव्या यासाठी रिपाई महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा विरोधी पक्षनेते कुर्डवाडी नगरसेवक बापूसाहेब जगताप, माजी सभापती शीला रजपूत, पश्चिम महाराष्ट्र सचिव तथा नगरसेवक चंद्रकांत वाघमारे, आकाश जगताप, समता सैनिक सुनील चांदणे, प्राध्यापक आशिष रजपूत, सविता जगताप, जयश्री जिगळे, विमल डांगे, ॲड. उमा आखाडे यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. कुर्डुवाडी शहरातून संविधानिक मार्गाने शांततेत पदयात्रा आंबेडकर पुतळ्यापासून टिळक चौक, गांधी चौक, शिवाजी चौक, पोस्ट ऑफिस, बाजारपेठमधून नवीन पोलीस स्टेशन मार्गे प्रांत कार्यालयाकडे निवेदन देण्यासाठी गेली.
या शांती पदयात्रेत महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुर्डुवाडी शहर व परिसरातील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून व्यापारी यांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौरभ गायकवाड, बंडू भोसले, बाळू शेंडगे, अर्जुन गाडे, शिवाजी डांगे, समद मुलानी, गणेश समदाडे, कृष्ण अस्वरे, संजय तुपारे, वीरेंद्र कांबळे इत्यादी अनेक ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस ठाणे कुर्डुवाडी पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.